यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे, बाळासाहेब ठाकरे ही नावं उच्चारली की फक्त नेते आठवत नाहीत, तर एक काळ आठवतो जिथं राजकारण म्हणजे केवळ सत्ता नव्हती, तर एक ती साधना होती. विचारांशी प्रामाणिक राहणं, जनतेशी निष्ठा ठेवणं आणि पदांपेक्षा तत्वांना महत्त्व देणं हे त्या पिढीचं वैशिष्ट्य होतं. सत्ता बदलली पण झेंडा बदलला नाही, काळ बदलला पण भूमिका बदलल्या नाहीत. पण आज मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात बदल होतोय. सध्या महाराष्ट्रात महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आलाय. रोज सकाळी नवीन बातमी कानावर पडतीये. कोणाचा पक्षप्रवेश झाला, कोणी पक्षत्याग केला, तर कोण कुठल्या विचारात सामील झाला याचा गोंधळच चाललाय. झेंड्याचे रंग बदलतायत, घोषणा बदलतायत, पण एक गोष्ट मात्र समान आहे, ती म्हणजे निष्ठेचा अभाव. कालपर्यंत जे विचार चुकीचे वाटत होते ते आज सोयीचे वाटू लागले. कालचा विरोधक आजचा सहकारी बनतोय. विचारधारांपेक्षा सत्ता आणि संधी महत्वाची वाटते. राजकारणात प्रवेश होत आहेत पण निष्ठा मात्र बाहेर पडते. अशा या बदलत्या राजकीय नाट्यात एक गंभीर प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे ज्या महाराष्ट्रानं निष्ठावंत, ठाम आणि निर्भीड नेतृत्व घडवलं त्या महाराष्ट्राच्या राजकारणातून आज निष्ठाच हळूहळू निघून जात आहे का? आणि पक्षप्रवेश देऊन निष्ठावंतांच्या संधी नाकारल्या जात आहेत का? याबद्दलच बोलणारा हा संपूर्ण व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला Vishaych Bhari. मंडळी, कधी तत्वनिष्ठेचा गजर करणारं महाराष्ट्राचं राजकारण आज शांत झाल्यासारखं वाटतंय. सभागृहात गाजणारी भाषणं, झेंड्यांचे रंग आणि घोषणा यामागे लपलेली निष्ठा हळूहळू धूसर होत चालली आहे. यात भर पडते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर होत असलेल्या पक्षप्रवेशांची. त्यामुळे राजकारणात कोण कोणाचा कायमस्वरूपी मित्र नसतो, कायमस्वरूपी शत्रू नसतो. राजकारणात कधीही काही होऊ शकतं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मंडळी, नुकतीच मुंबईत Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांची युती झाली आणि या युतीनंतर जो नेता आनंदानं नाचत होता, पेढे वाटत होता, तोच नेता दुसऱ्या दिवशी अचानक भाजपमध्ये जात मनसेला मोठा धक्का देतो. ज्या नेत्याला राज ठाकरेंनी सर्व काही दिलं, मान सन्मान दिला, अधिकार दिले, त्याने अशी तडकाफडकी दुसऱ्या पक्षात अचानक दुसऱ्या दिवशी उडी मारावी, याचा अर्थ राजकारणात विचारधारा, तत्व, निष्ठा आपल्या सोयीनुसार बदलतात हेच खरं. आता हे फक्त दिनकर पाटील यांच्यासाठीच नाहीये, तर महाराष्ट्रात असे अनेक उदाहरणं आहेत ज्यांनी सत्तेसाठी निष्ठा विकली. याचं चालू उदाहरण घ्यायचं झालं तर नाशिकमध्ये भाजपने मोठं इन्कमिंग करत विरोधी पक्षातल्या पाच बड्या नेत्यांना पक्षात प्रवेश करून दिला. मात्र या पक्षप्रवेश सोहळ्यावरून भाजपमधील अंतर्गत विषमता चव्हाट्यावर आली. भाजपच्या नाशिक महानगरपालिका निवडणूक प्रमुख आणि आमदार देवयानी फरांदे यांच्या तीव्र विरोधाकडे दुर्लक्ष करून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. फरांदे या प्रवेश सोहळ्याला अनुपस्थित राहिल्यानं त्यांची नाराजी उघडपणे समोर आली. तर त्याचं झालं असं, मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत ठाकरे यांच्या शिवसेनेचे माजी महापौर विनायक पांडे, मनसेचे माजी महापौर आणि उबाठा नेते यतीन वाघ, काँग्रेस नेते शाहू खैरे, मनसेचे माजी आमदार नितीन भोसले तसेच मनसेचे स्थानिक नेते दिनकर पाटील या सगळ्यांनी एकदाच भाजपमध्ये प्रवेश केला. परिणामी या दिग्गज नेत्यांच्या प्रवेशामुळे भाजपची ताकद वाढेल असा दावा करण्यात आला. पण स्थानिक पातळीवर भाजपच्या आमदार देवयानी फरांदे आणि भाजपच्याच काही कार्यकर्त्यांनी या पक्षप्रवेशाला विरोध केला. त्याचं कारण होतं विनायक पांडे आणि यतीन वाघ यांच्यासारख्या नेत्यांच्या प्रवेशामुळे स्थानिक कार्यकर्त्यांच्या संधी मर्यादित होतील आणि निष्ठावंत कार्यकर्ते मागे राहतील आणि निष्ठा सोडून आलेल्या नेत्यांना संधी मिळेल. आता हे फक्त नाशिकमध्येच झालं का तर नाही, पुण्यात देखील असंच घडलं. मंडळी, अजित पवार यांनी शरद पवार यांची साथ सोडत पक्ष फोडला होता. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट पडले, एक शरद पवार गट आणि दुसरा अजित पवार गट. त्यावेळी प्रशांत जगताप यांनी शरद पवारांच्या गटात राहायचं ठरवलं आणि पुणे शहर प्रमुख म्हणून पक्षाची बांधणी केली. पण आता पुणे महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर अजित पवार आणि शरद पवार हे दोघे काका पुतणे एकत्र येऊन निवडणुका लढवण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे प्रशांत जगताप यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यामुळे आत्ताच्या राजकारणात निष्ठावंत राहिलं तरी धोक्याचा आहे का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. खरं तर पुण्यात भाजपनं मोठी इन्कमिंग चालू केली आहे. ज्या ज्या भागात भाजप कमकुवत आहे त्या त्या भागात भाजपनं विरोधकांचेच पाय खाली खेचत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे वडगाव शेरी विधानसभेचे आमदार बापू पठारे यांचे चिरंजीव सुरेंद्र पठारे यांना भाजपमध्ये प्रवेश दिलाय. म्हणजे बाप एका पक्षात तर लेक दुसऱ्या पक्षात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सोबतच अजित पवार गटाचे माजी नगरसेवक विकास दांगट, माजी नगरसेवक बाळा धनकवडे, माजी नगरसेविका सायली वांजळे, माजी नगरसेविका रोहिणी चिमटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष नारायण गलांडे यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेससह इतर पक्षातील बावीस माजी नगरसेवक पदाधिकाऱ्यांचा नुकताच भाजपमध्ये प्रवेश करून घेतला. यात शिंदे पण मागे नाही आहेत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde मुंबईत एक पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम घेऊन नाशिक महापालिकेतील काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नगरसेवक आणि प्रदेश सचिव राहुल अशोक दिवे, काँग्रेसच्या नगरसेविका आशा तडवी, ॲडव्होकेट पूजा प्रवीण नवले, सुनील बोराडे आणि कोल्हापूर जिल्ह्यातील उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख प्रभाकर खांडेकर, महेश खांडेकर, संभाजी काशीद तसंच राष्ट्रवादी बेस्ट कामगार युनियन सेनेचे अध्यक्ष कृष्णा पाटील, उपाध्यक्ष प्रताप गणपत पाटील यांना शिवसेनेत सामावून घेतलाय. त्यामुळे काही पक्षांची ताकद वाढली आहे तर काही पक्ष मात्र कमकुवत झाले आहेत. पण म्हणजे या फोडाफोडीच्या राजकारणात निष्ठा आणि विचारधारा कुठेच दिसत नाही आहे. मात्र पूर्वी महाराष्ट्राचं राजकारण असं नव्हतं. मूल्य, तत्व आणि जनतेशी असलेली बांधिलकी महत्त्वाची मानली जात होती. याचं उदाहरणच द्यायचं झालं तर महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर राज्याच्या राजधानीचा प्रश्न ऐरणीवर होता. मुंबई कोणाची हा राजकीयदृष्ट्या अतिशय संवेदनशील आणि स्फोटक मुद्दा होता. केंद्र सरकारकडून अनेक दबाव होते, तडजोडीचे प्रस्ताव होते, राजकीय फायदे देण्याची आश्वासनही होती. पण यशवंतराव चव्हाण ठाम राहिले.
सत्तेच्या राजकारणात अडकण्याऐवजी त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली आणि मुंबई महाराष्ट्राचीच राहणार असं ठाम मत मांडलं. या भूमिकेमुळे केंद्राशी मतभेद वाढले, राजकीय अडचणी निर्माण झाल्या, पण त्यांनी महाराष्ट्राच्या अस्मितेशी आणि जनतेच्या भावनांशी तडजोड केली नाही. मुख्यमंत्रीपद, भविष्यातील संधी किंवा वैयक्तिक राजकारण यापेक्षा महाराष्ट्राचं हित मोठं आहे हे त्यांनी त्यांच्या कृतीतून दाखवून दिलं. आता निष्ठेचा विषय निघालाच आहे तर वसंतदादा पाटील यांचं नाव विसरून कसं चालायचं? मंडळी, राज्यात सत्ता असो वा नसो, वसंतदादांनी सहकार, शेतकरी आणि काँग्रेसची विचारधारा सोडली नाही. अनेक संधी असूनही पक्षांतर टाळलं, राजकारणात चढ उतार आले, पण निष्ठेची दिशा कायम राहिली. थोडक्यातच काय तर सत्ता गेली तरी चालेल, मात्र विचार सोडायचे नाहीत अशी भूमिका त्यांची कायम होती. सोबतच ग्रामीण वंचित समाजाचा आवाज म्हणून उभे राहिलेले गोपीनाथ मुंडे यांनी देखील अनेक संघर्षांचा सामना केला. विरोध, टीका, राजकीय अडचणी असूनही त्यांनी पक्ष बदलला नाही. भाजपची ओळख महाराष्ट्रात रुजवताना त्यांनी निष्ठेसोबत कधीही तडजोड केली नाही. त्यामुळे आधी महाराष्ट्राच्या राजकारणात नेत्यापासून ते कार्यकर्त्यापर्यंत निष्ठा जपली जात होती. पक्षश्रेष्ठींचा निर्णय अंतिम मानला जात होता. पण आता राजकारण बदलतंय. महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीही बदलते. नेत्यांपासून कार्यकर्त्यांपर्यंत सर्वांनाच सत्तेची ओढ लागली आहे. ज्या पक्षात संधी मिळेल, ज्या पक्षात पद मिळेल, त्या पक्षात सर्रास पक्षप्रवेश केला जातोय. त्यामुळे निष्ठा, जनतेचे प्रश्न एवढंच नाही तर विचारधारा सुद्धा राजकारणातून संपत चालली आहे. तरीही आज सुद्धा काही नेते जनतेसाठी आणि मूल्यांसाठी झगडत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या या बदलत्या परिस्थितीवर तुमचं मत काय? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.